नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. डॉक्टर अंजलीताई निंबाळकर फाउंडेशनच्या वतीने स्कूल बॅगचे वाटप चापगाव मलप्रभा हायस्कूलमध्ये राबवला उपक्रम. डॉक्टर अंजलीताई फाउंडेशनचे मानले मलप्रभा हायस्कूलच्या वतीने आभार. खानापूर तालुक्यातील शैक्षणिक दर्जा सुधारावा व शालेय विद्यार्थ्यांना सुलभ शिक्षण घेण्यात यावे यासाठी डॉक्टर अंजलीताई फाउंडेशनच्या वतीने गेल्या दहा वर्षापासून वाटण्यात येत असलेल्या स्कूल बॅगचे वितरण सुरू आहे. त्याचप्रमाणे यावर्षी देखील अनेक शाळांमध्ये त्यांनी हा उपक्रम राबवला आहे. त्याच अनुषंगानं चापगाव येथील दक्षिण महाराष्ट्र शिक्षण मंडळ संचलित मलप्रभा हायस्कूलमध्ये हा कार्यक्रम राबवण्यात आला.
आपल्या दक्षिण महाराष्ट्र शिक्षण मंडळ संचलित मलप्रभा हायस्कूलमध्ये खानापूर तालुका डॉक्टर अंजलीताई फाउंडेशनच्या वतीनं आपल्या विद्यार्थ्यांना शालेय बॅगांचं वाटप वितरण कार्यक्रम या ठिकाणी होऊ घातलेला आहे. तेव्हा आजच्या शुभप्रसंगी या ठिकाणी उपस्थित खानापूर तालुका ब्लॉक काँग्रेसचे अध्यक्ष माननीय महादेव कोळी साहेब, ब्लॉक काँग्रेसचे माजी अध्यक्ष सन्माननीय ईश्वर घाडी साहेब, डॉक्टर अंजलीताई फाउंडेशनचे एक क्रियाशील कार्यकर्ते नागेश पाटील, या ठिकाणी उपस्थित शाळेचे मुख्याध्यापक पी बी पाटील सर, त्याचप्रमाणे शाळेचे शारीरिक शिक्षक व या ठिकाणी उपस्थित सर्व शिक्षक व विद्यार्थी मित्रांनो, खरं तर दक्षिण महाराष्ट्र शिक्षण मंडळ संचालित आपलं मलप्रभा हायस्कूल हे खाजगी संस्थेचं शाळा आहे. सरकारी शाळा म्हटलं की शासनातर्फे मिळाले अनु मिळणारे अनुदान हे प्रत्येक शाळांच्यापर्यंत पोहोचतात, पण खाजगी शाळांच्यापर्यंत पोहोचणं बहुतांशपणे दुर्मिळ होत आहे. मला अठरा ते दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये खानापूरचे आमदार म्हणून या ठिकाणी कार्य केलेल्या कार्यसम्राज्ञी डॉक्टर अंजलीताई निंबाळकर यांनी गेल्या पंधरा वर्षापासून खानापूर तालुक्यामध्ये खानापूर तालुक्याच्या शैक्षणिक विकासाबरोबर तालुक्याच्या विकासासाठी त्यांनी सदोदितपणे प्रयत्न करत आलेले आणि हे करत असताना राजकारण म्हटलं तर हा त्या दोन्ही बाजू येतात. म्हणून आज खरं तर आज अंजलीताई फाउंडेशनच्या माध्यमातून आज खानापूर तालुक्यामध्ये स्कूल बॅगा दिल्या जात आहेत. गेल्या दहा वर्षापासून या स्कूल बॅगा दिल्या जात आहेत. तुमच्याकडे यापूर्वी पोहोचलेल्या आहेत. मी पहिलीपासून असल्यापासून तुम्हाला बॅगा मिळतात, मिळतात की नाही? आजपर्यंत तुम्हाला आज शाळा शिकत असताना आजच्या भविष्य तुमच्या आमच्या समोर असलेल्या विद्यार्थ्यांना विचारतोय की तुम्हाला कधीही शाळेला येताना माझी बॅग नाही असा विद्यार्थी आम्हाला भेटला नाही. आणि म्हणून डॉक्टर अंजलीताई निंबाळकरांच्या ह्या बॅगा आज प्रत्येक घराघरामध्ये तुमच्या नजरेसमोर येतात. त्यांनी बॅगा देत असताना त्यांचा चेहरा तुमच्या समोर येतोय, मात्र त्यांच्या कार्याची पोच पावती मात्र समाजाकडे येत नाही. ही एक आपल्या थोडीशी एक खंत तरी देखील आपण समाजामधून जात असताना जो आपल्याला देतोय एक मराठीत कविता आहे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जाते जावे आणि घेता घेता दोन्ही हात घ्यावे. याचा अर्थ असा की जो आपल्याला मदत करतोय त्याचं ऋण आपण फेडलं पाहिजे. म्हणून समाजामध्ये आपण जीवन जगत असताना चांगलं कार्य करणाऱ्या माणसाची ओळख आपण ठेवली पाहिजे. म्हणून आज आपण या ठिकाणी राजकारण आहे, तुम्ही अजून राजकारणात अठरा वर्षांतर मोठे व्हाल, पण तुमच्या पाठीमागे तुमची कुटुंब आहे, तुमचा परिवार आहे, त्यांना देखील सदोदितपणे सांगितलं पाहिजे की आम्ही शिक्षण असताना आई बाबा तुम्ही आम्हाला बॅगा देत नाहीत, मात्र अंजलीताई फाउंडेशनच्या माध्यमातून आम्हाला बॅगा मिळतात, म्हणून आज सुलभपणे आमचं दप्तर घेऊन आम्ही शाळेला जातोय आणि म्हणून आम्हाला शिक्षणाची चांगली सोय होते. हा विचार तुम्ही तुमच्या पालकांच्या पर्यंत पोहोचवला तरी भरपूर काही या ठिकाणी ह्या जिल्ह्याचं सार्थक होईल असं मला या ठिकाणी वाटतं. त्यासाठी खरोखर मी मलप्रभा हायस्कूलच्या वतीनं डॉक्टर अंजलीताई निंबाळकर यांचा खूप.
अंजलीताई निंबाळकरांच्या वतीनं खानापूर तालुक्यामध्ये ऐंशी हजार बॅगांचं वितरण होत आहे. किती? ऐंशी हजार. ही का साधी सोपी गोष्ट नाही. एक गेल्या दहा ते बारा वर्षापासून सतत डॉक्टर अंजलीताई निंबाळकर फाउंडेशनच्या वतीनं नव्हे तर त्यांनी आमदार खानापूर तालुक्याच्या असताना सुद्धा हा उपक्रम त्यांनी सतत ठेवलेला आहे. आमच्या खेड्यापाड्यातली जनते हे गरीब आहेत विद्यार्थी, त्यांच्याकडे कंपास घेण्याची सोय नसते, बॅगा घेण्याची सोय नसते. आपलं उन्हा पावसामध्ये ह्या बॅगा सुरक्षित आणि पुस्तकं वगैरे घरी सेफ यायला पाहिजे, जायला पाहिजे, तर तो उद्देश ओळखून डॉक्टर अंजलीताई निंबाळकर फाउंडेशनच्या वतीनं हा अगदी एक खानापूर तालुक्याच्या इतिहासामध्ये नोंद करून ठेवण्यासारखा एक विधायक कार्यक्रम त्यांनी हाती घेतलेला आहे. त्याबद्दल तुमच्या आमच्या सर्वांच्या वतीनं मी डॉक्टर अंजलीताई निंबाळकरांचं मी अभिनंदन करतो. आज एक उच्च शिक्षित डॉक्टर एम डी, एक विद्याभूषित ज्या वेळेला डॉक्टर अंजलीताई निंबाळकर खानापूर तालुक्याच्या आमदार होत्या गेली पाच वर्ष, त्यांनी खानापूर तालुक्यामध्ये तुम्हाला माहिती आहे की जनतेची, शेतकऱ्यांची, महिलाविषयी, आरोग्याविषयी, शिक्षणाविषयी आणि रस्ते, पाणी, मूलभूत सुविधा हाच अगदी एक गाभा मानून त्यांनी खानापूर तालुक्यामध्ये आठशे नऊशे कोटीचं त्यांनी एक ऐतिहासिक असं त्यांनी विकास केला. आपल्याला माहिती आहे, तुम्ही खानापूरला गेल्यानंतर एक सुसज्ज असं हॉस्पिटल तुम्ही बघितलं की नाही मुलांना? बस स्टँड बघितलं की नाही हायटेक? आणि केईबीला ऑफिस नव्हतं, तिथं बिल भरायचं जायचं असेल तर अडचण असायची. आज मोठं सुसज्ज असं हॉस्पिटल होणार आहे. आज हे इतकं डॉक्टर अंजलीताई निंबाळकरने त्यांनी काम केलेलं आहे. आपल्याला माहिती आहे, आज समाजामध्ये अनेक राजकारणी उघडमात्याने भाषण करतात, मोठे मोठे अजेंडा देतात, घोषणा करतात, पण सातत्यामध्ये त्यांनी उतरत नाहीत. परंतु विद्यार्थ्यांना सुसज्ज अशी बॅग की जिथे तुमचं दप्तर सुरक्षित पाहिजे एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष, त्याची किंमत आहे अडीच हजार. किती?
मग हा जो भार तुमच्या आईवडिलांच्या वरती होणार होता बॅगेसाठी, मगाशी सांगितल्याप्रमाणे की मुलं मला बॅग व्यवस्थित नाही, आज दिमाख्यानं तुम्ही ही बॅग घेऊन तुम्ही शाळेमध्ये तुमची पुस्तकं आणि तुमच्या वह्या तुम्ही सेफ ठेवू शकता. मला माहिती आहे आम्ही पालक काही मुलांना चॉकलेट देत नाही, पेन्सिल देत नाही, कंपास देत नाही, पण डॉक्टर अंजलीताई निंबाळकरने तुम्हाला कंपास दिले, दिले की नाही? कंपास दिले, त्यांनी सर्व भिंतीवरती लावणारे कॅलेंडर दिले, मुलांना शाळेमध्ये त्रास होतोय म्हणून त्या जामोटीसारख्या भागाला काय दिले, सॉक्स दिले, बूट दिले, आरोग्याच्या सुविधा दिल्या. अशा व्यक्ती आमच्या नशिबाला खानापूर तालुक्यामध्ये क्वचितच त्यांनी लाभलेले आहेत. तेव्हा येणाऱ्या काळामध्ये डॉक्टर अंजलीताई निंबाळकरांचं आम्ही स्मरण करणं हे नितांत गरज आहे. माहिती आहे की नाही मुलांनो, डॉक्टर अंजलीताई निंबाळकर तुम्ही पाहिलाय की नाही? शाबाश. तेव्हा हीच जाणीव ठेवून एखाद्या समाजासाठी शिक्षण, सामाजिक, राजकीय आणि सांस्कृतिक, क्रीडा ह्या क्षेत्रामध्ये जो राजकीय नेता किंवा नेत्या डॉक्टर अंजलीताई निंबाळकर सारख्या ज्या प्रोत्साहन देतात आणि लोकांच्यामध्ये एक शिक्षणाबद्दल आवड निर्माण करतात, अशाबद्दल पुन्हा एकदा आपण त्यांची आठवण करून त्यांनी ज्या ज्या वेळी
ए खाली करा रे.